काय करताय सौदागर?
मरत असते एक लक्षात ठेव, या वेश्येच्या वाड्यावर कुणी येऊ नका.
नाही.
विचार विचार आणि विचार विचारानं मन कसं एकसारखं माझा धनुष्य होत चाललंय. चिता आणि चिंता ही दोघी जुळी भावंड बांधली जातात. चिंता ही जिवंत माणसाला जाते तर चिंताही मेलेल्या माणसाची राख करते. विचार करतोय, महानंदेचे नऊ दिवस पूर्ण झाले, उजाडलेला तिसरा दिवस. या तिसऱ्या दिवशी ऐन रीतीनं मी तिची कसोटी घेतली, पण साऱ्या कसोटीत माझ्या ती उतराई होते. मग अन्य कशाला परीक्षा? नको, विलंब न लावता माझ्या मूर्त स्वरूपाचं दर्शन महानंदेला काय महानंदेला द्यावा. मग मी जर का दर्शन दिलं असेल, कळीचा नारद आग लाव्या बोंब मारा म्हणून ज्याला ओळखलं जात आहे तोच नारद माझ्या नावाचा डांगोरा पेटल्या व्यतिरिक्त राहणार नाही. कैलासपती महादेव आदिदेव शिवशंकर यांनी काय केलं? कैलास पर्वताच्या ठिकाणी प्रतिज्ञा केली आणि प्रतिज्ञा पूर्ततेसाठी जात असताना स्वतःच्या जीवनात तिचं सौंदर्य पाहिलं. तिचं सौंदर्य पाहता क्षणी स्वतःच तत्व सत्व देऊन बसले. नाही, असं करण्यापेक्षा एक मार्ग, मी नंदीग्रामी येत असते वेळी प्रत्येक देवतेला आज्ञा केली, प्रत्येक देवतेला मला तिथं सहाय्य करावं. मग विलंब न होता कोण रे अग्निदेवा? वा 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 वा, काय पाहतोयस? अरे मी मीच बोलाविलाय तुला. काय मी म्हणते कोण? सौदागर. अरे <laughs> अरे सौदागर म्हणजे शिवशंकर. हा आता ओळखलास? मग एक कर, विलंब लावू नकोस. हा महानंदेचा वाडा दिसतोय, हा वाडा पूर्ण पेटू दे, अग्नी प्रज्वलित होऊ दे. काय? आ आ आग आग आय हा, आपल्या मनासारखं झालं. आता आपल्याला वेगळे मृत्यूला वाटलं पाहिजे. ओ धावा, ओ धावा, वाचवा, ओ वाचवा. आग, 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 आग.
माझ्या साऱ्या वाड्याला चौ दिशेला आग लागली. माझा वाडा सारी दिशेला पेटतोय. देवा, कुणीतरी वाचवा हो, कुणीतरी विझवा ही आग, कुणीतरी थांबवा, थांबवा, वाचवा, कुणीतरी थांबवा.
चालल्या सरक
माझे माझे बाळ कुठं आहे? माझे बाळ, माझे बाळ, माझे बाळ, बाळ कुठं?
सरक थोडं चल.
बाळ कुठं? तिथे त्या अग्नीच्या तांडवात माझे दोन्ही बाळ होरपळत आहेत.
त्या माईक मध्ये येते.
आई, बाळा, मी आले, मी आले तुमच्यासाठी. बाळ, मी आले, बाळ, बाळ. देवा, ईश्वरा, माय बापा, कैलासनाथा, काय रे घडलं? अरे ध्यानी मनी स्वप्नी सुद्धा याचा विचार केला नव्हता. तो प्रसंग माझ्या आयुष्यात घडला रे. एकाएकी माझ्या वाड्याला आग लागली आग. आणि त्या आगीच्या तांडवात माझी दोन्ही लेकरं जळून भस्मसात झाली. का काय रे देवा, तुझा अन्याय केला होता त्यांनी? अहोरात्र भक्तीच तर केली ना, पण त्या भक्तीचं श्रेय तू त्यांना असं द्यावं का रे माय बाप्पा, असं द्यावं का रे? का अरे माझी जर का पाप होती तर त्या पापाची शिक्षा मला द्यायला हवी होती, मला जाळून राख करायला हवं होतं. पण त्या निरागस त्या निरागस बालकांनी माझ्या काय रे केलं, तुझं काय केलं? काय करू मी आता, काय करू?
आम्हालाही आता हिच्या प्रमाणात बदललं पाहिजे, कारण वाडा जळाला, वाडा जळाला. मानंदे, मानंदे, अगं काय ग झालं बाई, वाडा जळून गेला, जळून खाक झाला. मानंदे, काय ग झालं बाई? अगं मी मीच सपाट पायाचा, अगं मीच पांढऱ्या पायाचा, मीच कपाळ करंटा, मीच कपाळ करंटा ग.
नाही हो नाही सौदागर, ऐका सौदागर, सौदागर ऐका हो माझं.
अगं माझ्यामुळं झालं.
का का प्रत्येक क्षणोक्षणी झालेल्या घटनेला स्वतःला तुम्ही दोषी ठरविता? हे सारं घडलं, हा वाडा जळाला, याला तुम्ही काय कारण हो, काय कारण?
अगं याला कारण मीच आहे. मलाही सांगशील, मलाही सांगशील याच्यापूर्वी, अगं मी येण्यापूर्वी कैक या वेशीच्या वाड्यावर पुरुष आले आणि गेले.
हो.
कधी आग लागली होती? नाही ना, नाही ना. अगं याला कारण अगं मीच का बाई, मीच कपाळ करंटा, मीच कपाळ करंटा ग.
नाही नाही हो नाही सौदागर, सौदागर थांबा हो थांबा. का या साऱ्या घटनेचा दोष स्वतःच्या माथी घेऊन आमच्या आमच्या हृदयावर हा भार घालताय हो? याला याला तुम्ही कारणीभूत नाही, तर याला कारण माझं माझं नशीब, माझं दैव.
बरोबर आहे, नशीब.
नशीब हो माझं नशीब.
मला एक सांगशील, वेशीच्या वाड्यावर या माडीवर महानंदा कधी येते? तिचं सौंदर्य पाहण्यासाठी आपल्याला कधी मिळतं? म्हणून पाहण्यासाठी काही पुरुष यायचे यायचे खरंय ना?
होय.
आता वाडा जळाल्यानंतर कुणी आलं का ग?
नाही
नाही ना, नाही ना. मग मग याच समयी तुला काहीतरी दिलं पाहिजे होतं, पण माझ्याजवळ काहीच नाही ग.
नको, मला काय नको, काय नको.
अगं माझ्याजवळ काहीच उरलं नाही. पण आता मी जातोय, पण जात असते वेळी मी एक सांगतो ते लक्षात ठेव. ठेविले अनंते तैसेची राहावे, तेच ना? ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, समाधानी राहा, समाधानी राहा.
काय झालं?
मान आली
तुमची पावलं स्थिरावली
अंगणातून पुनश्च माघारी आलो.
का आला?
याला कारण आहे,
काय झालं?
पृथ्वी मोलाचं कंकण दिलं ते दिलं, ते नको मला, नको नको.
हे हवाई का
पण माझं आत्मलिंग, ते आत्मलिंग माझं मला दे.
आत्मलिंग, आत्मलिंग कुठून देऊ मी?
माझं आत्मलिंग,
सौदागर, तुम्ही स्वतःच्या नेत्राला पाहताय, माझा वाडा जळून खाक झाला.
माझं आत्मलिंग हवंय.
या वाड्यात असणारी एक एक वस्तू ही जळून राख झाली.
काय
मग मला सांगा, तुमचा आत्मलिंग कसा असणार हो?
वाडा जळून गेला, वाडा जळून गेला.
ते सुद्धा ते सुद्धा निश्चित जळालं हो, जळालं जळालं.
जळून गेल्यानंतर आत्मलिंग आत्मलिंग जळून गेलं, आत्मलिंग जळून गेलं.
आत्मलिंग जळालं हो तुमचं. हा जळालं सौदागर.
नाही सुना, अशक्य गोष्ट आहे. कारण आत्मलिंग जर का जळालं तर मी क्षणभरही जिवंत राहिलो नसतो.
नाही सौदागर,
कारण मी त्याच वेळी बोललो होतो, आत्मलिंग म्हणजे माझा प्राण
मी तुझ्या जवळ देतोय.
पण सौदागर मी कुठून देऊ हो तुम्हाला? जिथं सारा वाडा जळाला, एक अवशेष सुद्धा नाही तिथं ते जळालं हो, जळालं.
महानंदे, मी जिवंत आहे म्हणजे आत्मलिंग कुठं तरी असणार. जा जा.
घेऊन ये. महानंदे, एक लक्षात ठेव, आत्मलिंग माझं घेऊन ये.
हो
जरा जिथं ठेवलंस ना तिथं जरा शोधून पहा, आणि जरा नाही ठेवलंस ना तिथं पण जरा डोकावून पहा.
पाहते
जा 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 जा.
एक तेरा डाव टाकलाय महानंदे समोर. कशी उतराई होते कसोटी पाहायचंय. आत्मलिंग
सौदागर,
आत्मलिंग आत्मलिंग महानंदे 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 माझा आत्मलिंग आत्मलिंग
सौदागर, सौदागर, तुमचा आत्मलिंग जळालं, आत्मलिंग जळालं हो, आत्मलिंग जळालं. माझा देव गाभारा सुद्धा जळाला हो. नाही, मी नाही देऊ शकत.
आत्मलिंग
आत्मलिंग जळून खाक झालं,
जळालं हो, जळालं.
आत्मलिंग जळून राख झाली.
होय सौदागर, हे मा
कदाचित तुला वाटलं असेल माझ्या भोळ्या स्वभावाचा फायदा घ्यावा,
हे याचा विचार करू नकोस. प्रथम भेटीत मी तुला पृथ्वी मोलाचं कंकण दिलं, दिलं ते दिलंच, कारण
पृथ्वी मुळाच्या कंकणात असे काही दोन तीन वाडे तरी तू बनवशीलच. पण खोट बोलून खोट बोलून जर का आपला सहजासहजी फायदा होत असेल तर खोट बोलायला काय हरकत आहे?
कुठलं खोटं?
म्हणजे आत्मलिंग आत्मलिंग जळून गेलं, पृथ्वी मुळाचं कंकण सहजासहजी मिळालं, मग आत्मलिंग जळून गेलं असं खोटं बोललं तर असे काही वाडे तू निर्माण करते. म्हणजे
महानंदा,
नाही, हो, नाही, सौदागर. मी खोटं बोलत नाही, मी पापी नाही, मी सत्य बोलते.
महानंदे,
मला लाल पलिंग नकोय, मला हे पृथ्वी मोलाचं कंकण नकोय, पण माझ्यावर, माझ्या चारित्र्यावर हा खोटा आळ घेऊ नका.
महानंदे, महानंदे,
मी खरं बोलते, तुमचा आत्मलिंग जळालं नाही सौदागर,
माझ्या स्वभावाचा फायदा घेऊ नकोस.
आत्मलिंग दे म्हणतोय,
ते नाही माझ्या जवळ, नाही सौदागर.
माझा आत्मलिंग दे, माझा आत्मलिंग दे,
नाही,
दे, दे, माझं आत्मलिंग. अगं चोर, अगं खोटं बोलतेस, दे माझा आत्मलिंग
मी नाही देऊ शकत हो. नाही देऊ शकत.
दे, माझा आत्मलिंग दे,
सौदागर नाही हो माझ्या जवळ. तुमचा आत्मलिंग जळाला तर कुठून देऊ मी?
आत्मलिंग नाही. मी नाही, मी आता जगू शकत नाही, मी आता मरणार आहे. पण मरत असते वेळी या समाजाला सांगतो ते लक्षात ठेवा, ही महानंदा,
ही महानंदा म्हणजे विषय.
नाही नाही, मी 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 नाही पाहत.
आणि माझी कथा, माझी व्यथा प्रत्येकानं स्वतःच्या नजरेसमोर ठेवा.
नाही
मी आता मरणारच आहे, मी मरणारच आहे, पण माझ्या मृत्यूला कारणीभूत ही महानंदा ठरते, महानंदा ठरते.
नाही सौदागर,
आणि माझी कथा, माझी व्यथा प्रत्येकानं स्वतःच्या नजरेसमोर ठेवा आणि या महानंदेच्या वाड्यावर कुणी येऊ नका, कारण ही वेश्या आहे.
नाही नाही हो, नाही सौदागर, मी पापी नाही, मी पापी नाही.
कारण ही पापी आहे, ही अधर्मी आहे.
याला नाही. मी पाप नाही केलं याला बोल.
कारण पुरुषांना, द्वैत पुरुषांना अशी नादी लावणारी ही नादान स्त्री आहे.
नाही हो, नाही, ऐका माझं.
तुमचा संसार, तुमचे संसार मोडायला कारणीभूत ही
नाही बाबा. नाही सौदागर.
माझ्या मृत्यूला कारणीभूत ही महामतान ठरते. मी मरणार आहे, पण मला वाचते एक लक्षात ठेव, या वेश्येच्या वाड्यावर कुणी येऊ नका.
काय करताय सौदागर? नाही, नाही सौदागर, सौदागर.
आणि मी दिव्य रक्त पाडणार तुम्ही.
सौदागर, सौदागर. काय रे घडलं? काय रे अनर्थ घडलं माझ्या आयुष्यात? काय रे घडलं? का केली निरवस्था केली देवा?